हाय, नमस्कार. आज आहे रविवार आणि खरं सांगू का, जाग भरपूर वेळचा आलेला, पण उठावंसंच वाटत नव्हतं. दोनदा उठले, पुन्हा तोंडावर घेतलं आणि पुन्हा झोपले. पण शेवटी आता म्हटलं ठीक आहे, चल उठ स्नेहा, कारण आज sarvapitri amavasyaही आहे आणि सणासुदीच्या दिवशीच माहीत नाही कसा आळस आलेला. पण इतक्यात ना खूप दमल्यासारखं होत आहे, पाय टोंगळे भरपूर किरकिर करतायत आणि म्हणजे माहीत नाही का ते, पण खूप जास्त एक्झॉस्ट झाल्यासारखं वाटतंय. आणि त्यामुळेच मग ते कसं आठवड्याभराचं जे आहे आपलं एका दिवशी निघत असतं आणि तो असतो रविवार. रविवारी तसेही भरपूर कामं असतात. आणि काल तर भयंकर दगदग झालेली, जसं मी तुम्हाला सांगितलं, मी बाहेरगावी पण गेली, तिकडनं आल्यावरही मग भरपूर बिझी होते, ते तोरण काय बनवलं आणि बऱ्याच गोष्टी, त्यामुळे रात्रीही झोपायला वेळ झालं, त्यामुळेही असेल बहुतेक थकव्यामुळेही हातपाय दुखत असतील, म्हणून जे आहे आज जरा लेट उठले. लेट म्हणजे 6:45 7ला उठले मी. किचन व्यवस्थित आवरलं, म्हणजे आवरूनच होतं तरीसुद्धा. त्यानंतर हॉल आवरला, बेडरूम आवरायला घेतलं, कपडे होते कालचे सो ते घड्या घालते म्हटलं. आणि ही साडी मी तुम्हाला दाखवते आहे आता. ही साडी ना लक्ष्मीपतीची आहे, 4 वर्षापूर्वी मी घेतलेली. लक्ष्मीपतीच्या साड्या कशा सिंपल असतात, महाग असतात, पण खरंच खूप छान क्वालिटी असते त्यांची. म्हणजे कितीही वॉश केल्यानं त्या जशाच्या तशाच दिसतात. आणि लुकवाईज जर पाहायला गेलं की तशी तर सिंपल आहे, पण यालाही सिक्वेन्सची लेस आली आणि त्यामुळे जो आहे तिचा लुक न जरा फंक्शनलही दिसतो. म्हणजे एखादं फंक्शन असो की साधासुद्धा कार्यक्रम किंवा मग घरी का नेसायची असो ना, प्रत्येक ठिकाणी मी ही साडी आवडीने नेसून घेते. बघा ना, सर्व घर आवरलं, आंघोळीला गेली, तोपर्यंत ना परिस्थिती जरा कंट्रोलमध्ये होती. जशी बाथरूमच्या बाहेर आली आणि मला आवाज आला, म्हटलं किचनमध्ये काहीतरी गडबड चाललेली आहे. किचनमध्ये येऊन बघते ना तर असा धक्का बसला. म्हणजे मला आज ऑब्वियसली pitrana jeu घालायचा आहे, भरपूर स्वयंपाक आहे, म्हणून ना गॅसच्या ओट्यावरचा सर्व पसारा, म्हणजे भांडे वगैरेच होते रात्रीचे घासून ठेवलेले, ते सर्व लावलेत मी आणि सर्व म्हणजे क्लीन करून गेले होते की आलं की डायरेक्ट स्वयंपाकाला लागता येईल. पण आलं आणि बघितलं तर या बापलेकांचं बघा इतका पसारा करून ठेवलेला ना. आरोहीची मॅगी बनवणं चाललेली, त्यात तिकडे त्यांचा चहा बनवणं चाललेला आणि चहाही काही असा तसा नसतो त्यांचा, आणि त्यामुळे इतका पसारा झाला का विचारू नका. सुरुवात कुठून करू आवरायला ते कळत नव्हतं. शेवटी आरोहीने जरा मॅगी दिली, ती खाल्ली आणि डोकं शांत केलं आणि म्हटलं चला आता जरा कामाला सुरुवात करूया.
सर्वात आधी तर माझं ठरलेलं होतं की सर्व पसारा आवरायचा, पण मग विचार केला, स्नेहा पसारा आवरत बसशील तर इतर कामं तशीच्या तशी राहतील आणि आज कसं भरपूर गोष्टी बनवायच्या असतात आणि माझ्याकडे दोनच शेगडीचा गॅस आहे. सो मग काय होतं म्हणजे दोन गोष्टी बनत असताना मग मला थांबावं लागतं आणि नंतर जे आहे पुढचं जे आहे काही पदार्थ बनवता येतात. सो मी डिसाईड केलं की एका गॅसवर आपण दूध चढवून देऊ, कारण आज पितरांना तांदळाच्या खिरीचा मान असतो. सो एकीकडे तांदळाच्या खिरीसाठी दूध चढवलं, दुसरीकडे कढी बनवायला ठेवली आणि त्यानंतर जो आहे मी हा सर्व जो आहे पसारा आवरायला घेतला. म्हणजे पसारा आवरण्यासाठी लागणारा जो माझा वेळ आहे तेवढ्या वेळातही माझा म्हणजे गॅस रिकामा राहू नये याची मी पूर्ण खबरदारी घेतली आणि असं थोडंफार मॅनेजमेंट केलं तरच जे आहे आपला कमी वेळात भरपूर कामं होत असतात. कारण आज pitrana jeu घालायचं आहे आणि ते सर्व 12च्या आतच आपल्याला आटपायचं असतं. म्हणून जे आहे आता माझी इकडे सर्व घाईगडबड जी आहे चाललेली आहे. आणि नेमकं आजच म्हणजे रात्री मी जे आहे हा मसाल्याचा डब्बा वगैरे घासून ठेवला होता. आता क्लिनिंग तर काही माझी झाली नाही म्हणजे दसऱ्याची वगैरे, पण म्हटलं दिवाळीला सर्व गोष्टींचा एकसोबत लोड येऊ नये म्हणून छोटे मोठे भांडे काय जे आहेत ना ते घासावे असं मी ठरवलेलं आहे. आणि जे भांडे घासायला किचकट जातात, डबे माहिती आहे का काढले खाली, त्यातलं सामान काढलं, घासले, वाळवले, ठेवलं, होऊन जातं. पण ह्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात ना, खरं तर यांनाच भरपूर वेळ लागत असतो घासायला वगैरे. म्हणून मी डिसाईड केलं की एक एक दोन दोन भांडं जे त्रासदायक असतात नंतर किंवा ज्यांना वेळ द्यावा लागतो, सो ते आपण एक एक दोन दोन करू, घासून घेऊ आणि जेव्हा मग क्लिनिंग काढू तेव्हा मग जरा आपल्याला सोपी जाईल असा विचार रात्री मला आला भांडे घासताना. आणि तेव्हाच जे आहे मी हा मसाल्याचा डब्बा काढला आणि मस्त क्लीन करून घेतला. आणि चला पुन्हा एकदा माझा मसाल्याचा डब्बा इथे सेट झालेला आहे. त्यानंतर आता दूध ला एक दोन उकळ्या आल्यात. सो म्हटलं चला खिरीचं बाकीचं समोरचं प्रिपरेशन करूयात. विलायची तशी तुम्हाला माहीत आहे मिक्सरमधनं निघत नाही आणि कुठूनही ती पाहिजे तशी बारीक होत नाही, म्हणून त्यामध्ये मी साखर ॲड करत असते आणि त्याची पावडर करून घेते. आता या पावडरमध्येच मी काही काजू बदाम वगैरे टाकले आणि त्यांचीही पावडर करून घेतली. म्हणजे कसं काजू बदामचे काप घातलेत ना तर पिहू म्हणजे ते काढून द्यावं लागतात किंवा गाळून द्यावे लागतात, म्हणून मी अशी पावडर बनवूनच घेत असते. त्यानंतर तांदूळही भिजायला घातले होते, त्याचीही पेस्ट केली, ती घातली आहे ती दुधात, ती छान 2 मिनटं शिजवून घेतली. त्यानंतर साखर घातली आणि त्यानंतर आता मला घालायची आहे यामध्ये ड्रायफ्रूटची पेस्ट. खूप सोपी असते तांदळाची खीर बनवणं, फक्त त्याच्या गाठी वगैरे पडणार नाही याची तेवढी आपल्याला खबरदारी घ्यावी लागते, कारण तांदळाच्या पेस्टच्याही गाठी बनतात आणि बऱ्याचदा ड्रायफ्रूटच्यासुद्धा. सो ते सतत फिरवत राहून राहून जे आहे मस्त अशी माझी खीर इथे बनवून तयार आहे. आता फक्त 10 मिनटं मी हिला उकळू देणार आहे, म्हणजे थोडासा घट्टपणा आला की ती आणखी चवीलाही छान लागते आणि दिसायलाही छान दिसते. सोबत इथे कढी पण माझी बनवून तयार आहे आणि कढीचा कलर बघा किती मस्त गोड आलाय. चला ह्या दोन गोष्टी माझ्या बनल्यात. आणि आता आज ना मिक्स भाजीचा मान असतो, फक्त त्यामध्ये कारलं घालायचं नसतं, बाकी सर्व भाज्या आणि सर्व म्हणजे त्यामध्ये ना शेपू, आंबट चुका, कोहळं आणि दोडकं ह्या चार भाज्या तर असल्याच पाहिजे. आणि शुक्रवारी मीच बाजारात गेली होती, त्यामुळे मी आठवणीनं ह्या सर्व भाज्या घेऊन आलेली होती. सो त्या मी आरोहीला कट करायला दिल्यात. तोपर्यंत म्हटलं वड्यांची वगैरे तयारी करू. आज उडदाच्या डाळीच्या जे वडे असतात त्याचाही मान असतो. किती काही काही गोष्टीचा मान असतो ना, बायकांना किती गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतात. म्हणजे असं होतं, अरे हे नाही बनवलं का, ते नाही बनवलं का, माहीत नाही. म्हणजे आता एखादा पदार्थ बनला नाही बनला तर पित्र खातच नाहीत का, किंवा त्यांना राग येतो का, किंवा मग त्यांचा दोष होतो का. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा कथा आपल्याला ऐकून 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 एक भीती आपल्या मनात घालून दिलेली असते. त्यामुळे आजच्या दिवशी तरी इतकं आठवणीनं प्रत्येक गोष्ट माझं करणं जे आहे चाललेलं असतं. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे माझ्या आईचं स्पेशली फोन करून मला सांगत असते, पितरांचा स्वयंपाक करताना स्नेहा चिडचिड अजिबात करायची नाही, कोणावर ओरडायचं नाही, त्यातला एक घासही कोणाला खाऊ द्यायचा नाही. म्हणजे काहीच उष्ट व्हायला नको, घरात भांडंही वाजायला नको. म्हणजे आपलं होतं ना स्वयंपाक करताना चमच्याचाच आवाज होतो किंवा मग ग्लासच आपण जोरात ठेवून देतो किंवा झाकण ठेवताना, तर तसं काहीच व्हायला नको. अगदी शांततेत, अगदी प्रसन्न मनानेच पितरांचा स्वयंपाक झाला पाहिजे. अशी दर पितृपक्ष अमावस्येला माझी आई फोन करून मला म्हणजे तिचा नेमच आहे, सकाळी मला फोन आलाच पाहिजे आणि तिने ह्या सर्व गोष्टी मला आठवण करून दिल्याच पाहिजे. म्हणजे आता मागील 4-5 वर्षापासूनचा तिचा हा रुटीन आहे आणि एक बरं पडतं मला. आणि खरंच मला आहे बरं का सवय, मी बऱ्याचशा गोष्टी विसरते, मग मला रिकॉल कराव्या लागतात. पण आता ना मी व्हिडिओ बनवते ना, त्यामुळे काय होतं, बऱ्याचशा गोष्टी मी विसरली ना, लगेच स्वतःचा व्हिडिओ लावते, अरे मी काय काय केलं होतं, कसं कसं केलं होतं, आणि पुन्हा मग ते तशा प्रकारे करायचा जो आहे प्रयत्न करत असते. पण म्हणजे व्हिडिओ पाहायची तशी मला गरज पडतच नाही. आईचा आठवणीने फोन येऊनच जातो. म्हणजे काही नवीन करायचं असेल किंवा जे खूपच इम्पॉर्टंट असेल तर ती न चुकता मला सांगते. <laughs> त्यामुळे एक बरं आहे. आणि मला माहिती आहे माझीच आईने तुमच्याही आईचं तसंच असेल. म्हणजे आपल्यापेक्षा प्रत्येक सणावाराचं म्हणा, प्रत्येक गोष्टीचं टेन्शन त्यांनाच असतं. म्हणजे त्यांच्या घरातही सर्व गोष्टी कशा नीटनेटक्या आणि परफेक्ट व्हायला पाहिजे तेही, आणि आपल्याकडेही कसं सर्व म्हणजे परफेक्ट व्हायला व्हावं, काही चूकभूल होऊ नये म्हणून त्यांचा जो आहे खटाटोप चाललेला असतो. बरं चला, मिक्स डाळीची भाजी करून झाली, वडे भजे तळण सर्व काढलं आणि इथे पूजा करायला घेतली. आता हा व्हिडिओ पाहिल्यावर आईचा पुन्हा मला फोन येईल, काय ताई तुझ्याच्यानी एक फोटो नाही घेणं होत का? पण खरं सांगा, म्हणजे आरोहीच्या पप्पाच्या मागे लागून लागून मी दमली. आता मी फक्त दुकानात जाऊन फोटो घेऊन येऊ का, तेवढंच राहिलेलं आहे. त्यांना कितीदा सांगितलं ते घेऊनच येत नाहीत. म्हणजे एरवी मी मध्ये मध्ये सांगते ना, तर हो नंतर बनव नंतर बनव असं त्यांचं चाललेलं असतं. आणि सणाच्या दिवशी मग त्यांचं असतं, अरे केलंच नाही, अरे अन्न झालंच नाही, अरे विसरलोच. म्हणजे त्यांचं असं असतं, हां वेळ आहे ना बघू, वेळ आहे ना बघू, असं करता करता बघा सण येऊन जातो. मागच्या मागच्या अमावस्येलाही ही स्टोरी मी तुम्हाला सांगितली असेल ना, आताही सांगते आहे. बरं चला, आजच्या दिवशी दोन प्रकारे जे आहे आपण देवांना पितरांना जेवू घालत असतो. एकतर प्रॉपर असं ताट वाढून आणि दुसरं म्हणजे अशी धुनी तयार करून. सो दोन्ही प्रकारे पितरांना जेवू घातलं, मुलांना वगैरे व्यवस्थित दर्शन जे आहे ते घ्यायला सांगितलं. कारण माझी आई अशीही म्हणते, पितरांचा दोष लागला की मग ना मुलांवर त्याची इफेक्ट जरा जास्त दिसत असतात. पण मला नाही असं वाटत, कारण बघा आजोबांना आपले नातवंड म्हणजे आपल्या मुलाबाळांपेक्षाही नातवंडावर जास्त प्रेम असतं. मग ते पितरांचं पण मग आपल्यापेक्षा म्हणा आपल्या मुलांबाळांवर जीव असेलच ना, मग ते कशाला त्यांना त्रास देतील. आपलं काही चुकलं भुकलं तर त्यांनी आपल्यालाच त्रास द्यायला पाहिजे असं मला तरी वाटतं. पण बरं जाऊ द्या, ते बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि बोलायला बसलं की पूर्ण व्हिडिओ त्यात संपून जाईल. काही गोष्टी आहेत मान्य करण्यासारख्या, काही गोष्टींवर प्रश्नही येतात मनात, त्यासाठी खरंच पितरांची माफी मागितली मी. आणि आता सर्व झालेलं आहे, आमचं जेवणही झालं. आणि बघा हे एवढे मोठे भांडे पडलेले आहेत. इच्छा खरंच नव्हती, कारण एवढा सर्व स्वयंपाक बनवला, त्यानंतर एवढा सर्व तो खाल्ल्यानंतर असा जडपणा आलेला शरीराला, असं माझे डोळे लागत होते. तरी म्हटलं चला भांडे एकदाचे घासून घेऊ, कारण आत्ताही आपल्याला करायचे आहेत आणि नंतरही करायचे आहेत. आणि सणासुदीच्या दिवशी घरात असा पसारा ठेवलेला म्हणजे मला तरी आवडत नाही. सो आधी भांडे घासले आणि भांडे घासतानाच मुलांचं चालू झालं, मम्मा प्लीज खेळायला चल, खेळायला चल, खेळायला चल. म्हटलं चल आता भांडे घासता घासता तशीही झोप उडाली होती. सो म्हटलं आता मुलांसोबत एक दोन डाव जे आहेत कॅरमचे खेळूनच घेते. सो थोडंसं मुलांसोबत इथे निवांत बसली आणि खेळले. तसं बघितलं ना, फक्त शनिवार रविवारच एक असतो की आपण मुलांना प्रॉपर जो आहे वेळ देऊ शकतो. तसं एरवी आपलं चाललेलंच असतं, मुलांच्या अवतीभोवतीच आपलं जग फिरतं. खरं तर मुलांच्या अवतीभोवतीच आपण असतो, पण जो वेळ देणं म्हणतात ना तो ते नसतो. म्हणजे आता आरोहीची वेणी घालताना माझं आणि तिच्या भरपूर गप्पा होत असतात. शाळेतून आल्यावर आपण तिला बऱ्याचशा म्हणजे मी तिला बऱ्याचशा गोष्टी विचारते, तीही सांगते. पिहूचंही तसंच, दिवसभरात काय झालं काय काय नाही, त्यानंतर त्यांना खाऊ घाला पिऊ घाला, त्यांचा अभ्यास घ्या. पण खरं सांगू का, याला मुलांसोबत वेळ घालवणं तरी मी म्हणणार नाही, कारण ते तर कामाच्या गोष्टी असतात आणि ते मुलांनाही कधीतरी असं वाटतं, नको वाटतं की अभ्यासाचं नको बोलू मम्मा, दुसरं काहीतरी बोल किंवा आमच्यासोबत खेळ वगैरे. पण दररोज ना कितीही प्रयत्न केला तरी असं भरपूर आपण त्यांना वेळ देऊ शकतच नाही. आपलीही कामं असतात, त्यांचाही अभ्यास असतो आणि बऱ्याचशा गोष्टी. पण रविवारी मात्र मी पुरेपूर वेळ द्यायचा मुलांना प्रयत्न करत असते.
हे तोरण मी कालच बनवलेलं आहे आणि काल न बनवता बनवता भरपूर रात्र झाली, त्यामुळे मग ते हँग वगैरे करून जे मला काही शूट करायचं होतं ते काही काल करणं झालंच नाही. त्यामुळे आज सकाळी ना ते सर्व हँग केलं आणि हँग करताना एक खिळा वगैरे तुटला होता, पडला होता. सो आम्ही तो फिट वगैरे केला पुन्हा. आणि तेच जे आहे मोक्षूचं बघा इथे हुसं खासं करणं चाललेलं. आमच्या दोघींचं काम बाहेर आणि हा एकटाच घरात काय करतो पाहायला आली तर याने इतका पसारा करून ठेवलेला होता ना, तो आधी आवरला, नंतर जे आहे बाकीचं शूट केलं मी. तोरण इतकं छान बनलेलं आहे, हे इतकं सुंदर दिसत होतं की काय सांगू तुम्हाला. व्हिडिओ मी कालच शेअर केलेला आहे, या व्हिडिओच्या शेवटीही लावते. तुम्हाला जर इंटरेस्ट असेल ना अशा व्हिडिओमध्ये, सो नक्की तुम्ही तो व्हिडिओ चेकआउट करा. खूप सुंदर बनला. आणि माझा काय प्रयत्न असतो का कमीत कमी साहित्यापर्यंत मला म्हणजे काहीतरी DIY तुमच्यापर्यंत पोहोचवता यावा. कारण यूट्यूबवर तुम्ही बघितले असतील भरपूर तोरण वगैरे बऱ्याचशा गोष्टींचे व्हिडिओ आहेत, पण इतकं काही काही साहित्य म्हणजे ते यूज करतात ना, मग आपल्यासारखे जे खेड्यापाड्यात राहतात लोकं त्यांना तर प्रश्नच असतो की इतकं साहित्य आणायचं कुठून आणि बनवायचं कसं काय वगैरे. म्हणून घरच्या साहित्यात जे आपल्याकडे अवेलेबल असतं त्यातही छोट्या मोठ्या गोष्टी यूज करून आपण कशाप्रकारे घर सजवू शकतो हे तुमच्यापर्यंत पोहोचवावं इतकंच जे आहे माझा उद्देश असतो. आणि I think मी बऱ्यापैकी त्यामध्ये सक्सेस होते का नाही ते तुम्ही आता मला सांगा. हे तोरण तुम्हाला आवडलं का नाही आवडलं तेही सांगा. आणि चला आज मला आणखी एक महत्त्वाचं काम करायचं आहे जे भरपूर दिवसापासून पेंडिंग होतं. बघा हे माझं जास्वंदाचं झाड आहे आणि इतके उपाय केले मी यासाठी का विचारू नका. घरगुती उपाय केले, नीम ऑइल का वापरलं, निंबाचे पानं आणून ते उकळू, म्हणजे जसे मला सुचले तसे सर्व उपाय केले. यूट्यूब पूर्ण स्क्रोल केलं, तसे उपाय केले. शेवटी दमली तर माझ्या भावाने एक मला इन्सेक्टिसाईड दिलं, ते यूज केलं. त्याने यावरचे सर्व मिलीबग्स गेले होते, पण 4-5 दिवसात ते पुन्हा जसेच्या तसे आले. आणि माहिती आहे का, सतत 3-4 महिन्यापासून हे मिलीबग्स असल्यामुळे ते झाड इतकं वीक झालेलं ना की त्याच्या पानांचाही आकार वाळत नव्हता, फुलं येणं तर फारच लांब, आणि त्याच्या काड्या ज्या आहेत ना फांद्या त्याही अशा सुकून गेलेल्या. आणि आणखी एक गोष्ट बघा, प्लांटर छोटं झालं आणि प्लांट मोठं झालं, त्यामुळेही रूट्स त्यामध्ये दाटल्या होत्या, तेही एक कारण असेल का या प्लांटची आता वाढच होत नव्हती. आणि म्हणून मी आता डिसाईड केलं की ठीक आहे, आता हे झाड जाणारच आहे, सो याला मी जाऊच देते. वाचवायचा पुरेपूर प्रयत्न केला आणि इतकं मन दुखत होतं, कारण मी फक्त 4-5 इंचाची काडी घेऊन आलेली, त्याला मी इतकं मोठं केलं आणि या प्लांट्सने मला इतके फुलं दिलेत ना, म्हणजे हे 4-5 महिने सोडले तर त्याच्या आधी तुम्ही बघितलं असेल मस्त जे गुच्छाचं जास्वंदाचं फूल असतं ना, अगदी लाल चुटूक ते याला यायचं आणि एकसोबत 4-4 5-5 फुलं मला मिळायची. पण या 4-5 महिन्यात मला एक फुलंही मिळालेलं नाही. शिवाय त्याची ही अवस्था माझ्याच्याने बघवतही नव्हती, सतत व्हाईट व्हाईट झालेलं.
आणि खूपच भयंकर. त्यामुळे आत्ता आज मी विचार केला, मनावर दगड ठेवला आणि हे झाड शेवटी जे आहे मी काढून टाकलं. आणि काढून टाकायचं एक रिझन हेही होतं, म्हणजे माझ्याकडे जर दुसरं प्लांट नसतं तर आणखी मी याला ना भरपूर जोपासलं असतं आणि प्रयत्न केला असता. पण आता मग माझ्याकडे तसंच एक जास्वंदाचं झाड होतं आणि त्याच्यासाठी माझ्याकडे प्लांटरही नव्हतं. सो आणि या झाडापासूनही मला काही होप्स नव्हत्या, म्हणून म्हटलं चला हे झाड काढून टाकलं की आपल्या या प्लांटरलाही जागा मिळेल. आणि होतं ना, एक जुनं गेल्याशिवाय नवीन येत नाही. मग ते झाडाची गोष्ट असू द्या की मनातले विचार असू द्यात किंवा मग घरातली एखादी वस्तू असू द्यात, आता नवीन याला जागा हवी असेल तर जुनं काढून फेकावंच लागेल. सो चला, ते झाड गेलं एकदाचं, भरपूर दुःख झालं मला, पण काही पर्याय नव्हता त्यासाठी. नवीन झाड आलं, आता त्यालाही छान मस्त मोठं करते आणि तेही होपसो मला भरपूर फुलं देईल. चला आता मी दिवे लावायला घेतलेले आहेत आणि आज स्पेशल एक दिवा जो आहे माठाजवळ लावायचा असतो, कारण असं म्हणतात पितृलोकामध्ये पाण्याचा तुटवडा असतो, म्हणून ते जे आहे या पितृपक्षात आपल्या धर्तीवर जे आहे पाण्याच्या शोधात फिरत असतात. त्यामुळे आपल्या घरात जिथे जिथे पाण्याचा साठा असेल ना तिथे तिथे दिवा एक लावावा, म्हणजे त्यांना ते लगेच दिसून पडतं असं म्हणतात. आणि त्यानंतर हाही एक उपाय माझ्या आईने मला सांगितलेला आहे. वाटीमध्ये तांदूळ घ्यायचे, त्यावर कापराची वडी घेऊन मेन दरवाजाच्या समोर ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी ती कापराची वडी जाळायची. आता हे कशासाठी हे तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मी आईला पुन्हा प्रश्न केलाच नाही, कारण मला माहीत आहे आई जे काही सांगते ते फक्त आणि फक्त आपल्या भल्यासाठी सांगते, हो ना. चला बाय, टाटा.